आपल्या भारत देशाची शान म्हटलं की डोळ्यासमोर उभे राहतात ते शेतात काम करणारे किसान आणि देशाचे रक्षण करणारे सीमेवरचे जवान. आणि अशाच जुन्नर तालुक्यातील शिवनेरी माजी सैनिक संघ यांचा आज त्यांनी वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन संत ज्ञानेश्वर महाराजांनी वेद बोलवलेला संत ज्ञानेश्वर महाराजांनी वेद बोलवलेला रेड्या समाधी क्षेत्र आळे येथे आयोजन केले आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आज तुम्ही तुमच्या वार्षिक मेळाव्याचे आयोजन इथं केले आहे, त्यामागचे उद्दिष्ट काय?
नमस्कार, मी लेफ्टनंट उमेश अवचट. आम्ही जो हा आमचं वार्षिक स्नेहसंमेलन याला म्हणूयात आपण, खरं वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. याचं आयोजन करण्याचं औचित्य हे आहे की वर्षभर आम्ही जी संघटना स्थापन होऊन कामं केली त्या कामांचा लेखाजोखा आपल्या सैनिकांना द्यायचा आणि त्या अगोदर आम्ही एका सत्रामध्ये आमचे माननीय लेफ्टनंट कर्नल साहेबराव शेळके साहेबांना इथं बोलवलं आहे. ते आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये संघटनेची पुढील वाटचाल कशी होणार आहे हे लोकांना सांगायचं आणि त्यातून प्रेरणा घेऊन लोकांनी देशसेवेनंतर आता पुन्हा समाजात आल्यावर समाजाच्या सेवेसाठी तयार व्हायचं, हीच आमची एक त्यातनं भावना आहे त्यामागे.
मी लेफ्टनंट कर्नल साहेबराव शेळके, निवृत्त, आजी माजी सैनिक संघ महाराष्ट्रातल्या संघटनेचा मार्गदर्शक म्हणून काम करतो. आम्ही शिवनेरीला आजी माजी सैनिक संघ म्हणून एक संस्था स्थापन केली. आज त्यांचा वर्धापन दिवस आहे म्हणून त्यांनी मला बोलवलं होतं. मी येऊन सर्व आजी माजी सैनिक त्यांच्या परिवाराला मार्गदर्शन केलेलं आहे. उद्देश हा आहे की गावोगावी सैनिक संघटना स्थापन करणे, महिला बचतची स्थापना करून त्यांना गव्हर्नमेंटचा सबसिडी मिळवून देणं, उद्योजक बनवणं ही त्याच्या मागची भूमिका आहे. तसेच सैनिक संघटनेच्या मार्फतून आम्ही शाळेतील मुलांना मार्गदर्शन, वृक्षारोपण, सफाई अभियान, inter school sports competition, medical camp आणि हॉलिडे कॅम्प ऑर्गनाईज करतो, जेणेकरून लहान मुलामध्ये व्यायाम करण्याची आणि खेळाडू वृत्ती तयार होते. यामध्ये संघटनेच्या जे माजी सैनिक खेळाडू आहेत किंवा जे आमचे इन्स्ट्रक्टर आहेत त्यांचं मुलांना मार्गदर्शन मिळतं आणि बरेच माजी सैनिक आता आम्ही शाळेवर नियुक्त केलेले आहेत, त्यामुळं शाळेचा बी खूप चांगला विकास होतो आहे. फिजिकली फिटनेसचं ते इन्शुअर करतात. अशा प्रकारचे आम्ही सरकारला बी प्रस्ताव दिल्यात की माजी सैनिक आणि त्यांच्या परिवारासाठी तालुक्याच्या ठिकाणी इम्पॅनल हॉस्पिटल झाले पाहिजेत, सैनिक सहायता केंद्र झाली पाहिजे, म्हणजे दूरदराजच्या लोकांना, म्हाताऱ्या विधवांना किंवा सैनिकांना जिल्ह्याच्या ठिकाणी जाण्याची गरज न पडता ऑनलाईनची कामं तालुक्यातून झाली पाहिजेत, अशा प्रकारचा प्रस्ताव आहे. CHD canteen facility आणि त्याचा सुधार, ECHSचे हॉस्पिटल इम्पॅनल आणि सुविधा, सैनिक सहायता केंद्राची स्थापना, तसेच क्रीडा शिक्षक नियुक्त करण्यासाठी प्रस्ताव शासनाकडे दिलेले आहेत आणि त्याच्यावर खूप चांगल्या प्रकारे विचार होऊन सैनिकांना खूप चांगल्या प्रकारची कामं आणि मार्गदर्शन भेटणार आहे. शासन आमच्यासाठी खूप काही करतं आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार, केंद्रीय सैनिक बोर्ड, राज्य सैनिक बोर्ड, जिल्हा सैनिक बोर्ड आणि कित्येक सामाजिक संस्था सैनिक आणि त्यांच्या परिवारासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करतात. मुलांना चांगल्या प्रकारचे शिक्षण मिळून त्यांना स्कॉलरशिप मिळतात. सैनिकांना उद्योजक बनवण्यासाठी खूप चांगल्या प्रकारचे लघु उद्योग आणि स्वयंरोजगार करण्याचे भी प्रयत्न चालू आहेत. तसेच सैनिकांना ज्यांचं वय आणि शिक्षण आहे अशा सैनिकांना परत रिटायरमेंटनंतर परत नोकऱ्या देण्याचं बी प्राविधान आहे आणि त्याचा जास्तीत जास्त सैनिक फायदा घेत आहेत. तर अशा प्रकारच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही बरेच उपक्रम सुरू केलेले आहेत ऑलरेडी आणि त्याला अजून आम्ही पुढं वाढवतोय. शिवनेरी सैनिक संघटना हा जो संघ बनला आहे ही खूप चांगली सुरुवात झालेली आहे. 300हून जास्त मेंबर ह्या सैनिक संघटनेमध्ये आज रोजी आहेत आणि हे अशाच प्रकारची ही संघटना भविष्यामध्ये काम करीत राहील, सैनिक आणि त्यांच्या परिवारासाठी काम करील अशी आपण अपेक्षा करू आणि त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय हिंद. मी कॅप्टन परशुराम शिंदे, माजी सैनिक. गेल्या 20 वर्षापासून सैनिक संघटनेच्या माध्यमातून कर्नल शेळके साहेबांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अनेक सैनिक संघटना आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून वीर नारी आणि माजी सैनिक या सर्वांचं कशा प्रकारे आपल्याला भलं करता येईल, त्यांना कोणकोणत्या अडचणीत आहेत आणि त्या अडचणीतून त्यांना सामोरं जाण्यासाठी मार्गदर्शन करण्याचं काम सैनिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्व करत आलेलो आहे. आणि आज या रेडा समिती या ठिकाणी शिवनेरी सैनिक संघटनेचा प्रथम वर्धापन दिवस आणि सर्वसाधारण सभा यासाठी मी पुण्यावरून माझ्याबरोबर कर्नल साहेबराव शेळके असतील, माझे काही मार्गदर्शक आहे, जिल्हा सैनिक बोर्ड पुन्हा या ठिकाणाहून सुभेदार बंडू भोर साहेब असतील, या सर्व आम्ही या ठिकाणी आलो आणि या संघटनेचं ज्या प्रकारे या ठिकाणी भव्यदिव्य असा कार्यक्रम झाला आणि त्यांना त्या माध्यमातून आम्ही सर्वांनी त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा दिल्या. अशा प्रकारे यापुढे आपण सर्वांनी एकत्र येऊन सैनिक आणि वीर नारी वीरपत्नी यांना सहायता करू अशा प्रकारे आवाहन करण्यात आलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये कैवल्याचा पुतळा, मोक्षमार्गाचा सांगाडा, ज्ञानियाचा राधा ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने जवळजवळ 700 ते 800 वर्ष पूर्ण झालेल्या या भूमीमध्ये या प्रथमतःच शिवनेरी माजी सैनिक संघटनेचे सर्वसाधारण सभा या ठिकाणी होत आहे. आम्हाला या सर्व सभासदांना खूप आनंद होत आहे आणि अशाच प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही सभा संपन्न होत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी एक सुभेदार बंडू भोर, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय pune इथून आलो आणि महिला बचत गट तसंच KSB पुन्हा बाकी ज्या वेलफेअर स्कीमा आहेत त्याबद्दल मी या सर्वांना जागरूक करण्यासाठी इथे आलेलो होतो आणि त्यांना सगळं समजावून सांगितलेलं आहेच, तरी त्या सर्वांनी त्याचा फायदा घ्यावा हीच माझी इच्छा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.